आज मी आलो होतो एका रोपवाटिकेला. इथं फार सुंदर अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. इथे बांबू आहे. बांबू फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे मिळेल आपल्याला. जांबाचे असतील, कडुलिंबाचे असतील, हा सागवान आहे. हजारो झाडं अशी सागवानाची इथं रोपं तयार करून ठेवलेली आहेत. आपण थोडंसं पुढं जाऊन पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल, अजून दोन्ही बाजूला झाडं आहेत आणि परत इथं सागाचा एक वाफा आपल्याला फार मोठ्या प्रमाणात दिसतो. इकडच्या साईडला कडुलिंबाची झाडं असतील, पिंपळाचे आहेत, फुलांचे वेगवेगळे, जांभळून असेल, जांभाचे असतील, असे फळांचे वगैरे वेगवेगळ्या व्हरायटीचे भरपूर अशी झाडं इथं आपल्याला पाहायला मिळतील. हे कडुलिंबाचं झाड आहे, खूप मोठा वाफा आहे. याच्या बाजूला जांबाची झाडं लावलेली आहेत, फळांची भरपूर अशी झाडं लावलेली. आपण थोडंसं पुढं जाऊन पाहू शकता. इथे या बाजूला आपट्याची पण रोपं तुम्ही पाहू शकता. त्याच्या बाजूला मोहाची रोपं आहेत, मोह फुलांची, पिंपळाची झाडं. याच्या बाजूलाच तुम्ही बेल बघू शकता. ही वडाची रोपं आहेत. भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती असेल, सावलीची झाडं असतील, हे बोरीचं झाडं पण इथं उपलब्ध आहेत. यामध्ये भरपूर अशी इथे वडाचा हा वाफा बघू शकता आपण. त्याच्या बाजूला वेगवेगळ्या अशा पद्धतीची खूप अशी छान अशी रोपवाटिका आहे. जांबाचं असं झाड हे पाहू शकता आपण. कढीपत्त्याचं असेल, केळी असेल. फार सुंदर अशा प्रकारे मेंटेन केलेली ही रोपवाटिका डोळ्याचं पारणं फेडणारी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.